हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग मी संध्याकाळच्या वेळी साडेपाच वाजता सुरू करत आहे आणि मागच्या दोन तीन दिवसात आपले व्लॉगच आलेले नाहीत. याचं कारण असं की व्लॉग बनवण्यासाठी खूप जास्त वेळ द्यावा लागतो, मेहनत करावी लागते, शूट करायचं, एडिटिंग करायचं, अपलोडिंग, थंबनेल, अमकं तमकं, चार पाच ॲप वापरून सगळं कुटाणा करायचा आणि तेवढं सगळं करून जर व्ह्यूज नाही आले तर खूप डिमोटिवेट होतं आणि माझ्या बाबतीत तसंच झालं. म्हणून मग आणि तरी पण त्यातली त्यात मी बनवतेच की म्हणजे काय व्ह्यूज यावे आणि असं म्हणजे मला ना आवड निर्माण झाली व्हिडिओ बनवायची, मला करमत नाही, मग काहीतरी करत राहावं सतत असं वाटतं. आणि मध्यंतरी मी बनवलेच नाही व्लॉग, म्हणजे दोन तीन दिवस, दोन दिवसापासूनच नाही बनवले, जास्त दिवस झाला असं पण नाहीये. कारण मी आता मागच्या दो रामनवमीच्या दिवशी मी शतचंडीचे पाठ करायला सुरुवात केलेली आहे आणि शतचंडीचा पाठ सुरू केल्याचा व्लॉग बी टाकलेला आहे. त्याच्यानंतर दोन दिवस व्लॉग टाकला नाही, कारण याचं असं की शतचंडीचे पाठ करतेय म्हणजे एका पाठामध्ये तेरा अध्याय असतात, असे दोन पाठ मी रोजचे करते. आणि दुसरं कारण असं की पोरा पण घरीच आहेत, पोरांना सुट्टी लागलेली आणि इतकं टेन्शन देतात ना की विचारूच नका, भांडण आणि ते हेच पाहिजे तेच पाहिजे, असं झालं तसं झालं, सारखं मम्मा मम्मा म्हणजे अं, कसं की मनोभावे करायला पाहिजे कुठलंही काही करायचं म्हटलं तर मला तसं होत नाहीये. सतत अडथळे येत आहेत, सतत काहीतरी भांडण झालं आणि काय झालं चालूच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सतत मला मध्ये मध्ये उठावं लागते, कंटिन्यू बसून होत नाही आणि दोन पाठ कंटिन्यू बसून सतत करणं अशक्य आहे. एका पाठामध्ये तेरा अध्याय आहेत आणि कंबर दम धरत नाही बसायला पण एवढा वेळ कंटिन्यू. म्हणून आपलं देवाला माफी मागितली, देवा जसं होईल तसं माझ्याकडून स्वीकार करून घ्या तुम्ही आणि माझ्याकडून हे पाठ आता मी करायला सुरुवात केली तर तेवढं मला सामर्थ्य द्या की आता मी घेतलेला ध्यास पूर्ण करू आणि माझे सत सप्तशतीचे चौदा पाठ पूर्ण हो. तर मग रामनवमीच्या दिवसापासून सुरुवात केली आहे, माझी समाप्ती होतीये पौर्णिमेच्या दिवशी. तर आज म्हटलं चला आता उशिरा का असेना आपण व्हिडिओ बनवा, सगळ्यांसोबत कनेक्ट राहणं आणि कंटिन्यू राहणं खूप महत्वाचं आहे म्हणून. तर आता पप्पा आलेले आहेत गावाकडनं, पप्पा दर महिन्याला येतच राहतात कारण त्यांची इथं ट्रीटमेंट चालू आहे, पप्पांची चालू आहे. तर महाराष्ट्रात तिकडे आपल्याकडच्या दवाखान्याचा काही त्यांना फरक पडला नाही आणि तिथले डॉक्टर पण आपल्याकडचे डॉक्टर लय भाव खातात, नीट बोलत नाही, काय नाही, नीट सांगत नाही, टाइम पण देत नाही, गोळ्या लिहून दिले की काढलं बाहेर लगेचच. तसे इथले डॉक्टर खरं सांगून एवढं छान बोलतात, त्यांना अजिबात अभिमान नाही, गर्व नाही, काय नाही, खूप वेळ देतात आणि मस्त समजून सांगतात पेशंटला. म्हणजे आपलं आजाराचं टेन्शन असतं ना, ते टेन्शन माणसाचं पूर्ण निघून जातं आणि माणूस ते टेन्शन मुक्त होऊनच अर्धा तर बरा होऊन जातो औषधांपेक्षा, असं आहे. म्हणून मग त्यांची इथं ट्रीटमेंट केली तर इथं त्यांना छान वाटलं, शुगर पण निघूनच गेल्यात, जमा आहे आणि बाकी पण सगळं ठीकठाक आहे. आता फक्त विटामिन्सच्या वगैरे टॅबलेट चालू आहे त्यांना, पण तरी पण म्हटलं नाही दोन तीन महिन्यातून तरी येत जा चेकअपला. आणि म्हणून पप्पा आलेत.
तर आता राहिलेल्या डोश्याच्या पिठाची मसाला इडली बनवते आणि पप्पांसाठी ते तर काय शुगर होती थोडीशी त्यांना, म्हणून ते डोसा बिसा काय खात नाहीत, म्हणजे तांदळाचा पदार्थ कुठलाच खात नाहीत आणि इडली पण खाणार नाही मला असं वाटतं, आणि म्हणून मग मी बनवते मसाला इडली. चला मग मसाला इडली बनवायला लागूया फटाफट. व्लॉग कंटिन्यू करा आणि लाईक करायला विसरू नका. खूप वेळ जातो व्लॉग करण्यासाठी आणि तुम्ही लाईक पण करत नाही. लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि असंच कनेक्ट राहा शेवटपर्यंत. तर इथं आता मी टोमॅटो, कांदा, कोथिंबीर कापून घेतलेली आहे मसाला इडलीसाठी. तर हे एवढं बॅटर शिल्लक आहे, त्याच्यासाठी मी इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कापून घेतली आहे. तर मिरची मी इथं बारीक पिसून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे, कारण तुकडे तुकडे पोरांच्या तोंडात लागले तर मग ते तिखट लागेल म्हणून मिरची बारीकच करून घेतलेली आहे. तर एवढ्या बॅटरमध्ये एवढ्या सगळ्या भाज्या टाकून देते मस्तपैकी.
नेहमी नेहमी तेच तेच खाऊन पण मुलं बोर होतात आणि एकदा खाल्ल्यानंतर दुसऱ्या टायमाला परत तोच पदार्थ खाणं म्हणजे लय अवघड असते. म्हणून म्हटलं चला त्याच पिठाचं काहीतरी वेगळं करावं, वाया जायला नको पीठ, म्हणून मग विचार केला अशी मसाला इडली बनवून घ्यावी.
पिसलेली मिरची सुद्धा चवीनुसार टाकून घेते, नमक टाकून घेते आणि खायचा सोडा टाकलेला नव्हता, खायचा सोडा टाकते. तसं तर हे मी स्पेशली डोशांसाठी बनवलं होतं, म्हणजे यातमध्ये थोडेसे मेथी दाणे आणि चणाची डाळ सुद्धा ऍड केलेली होती, पण काही नाही तरी पण होते, इडली छानच होते. तर चला मग आता मी याच्यामध्ये नमक टाकून घेते, चवीप्रमाणे मिरची बारीक केलेली टाकून घेते आणि मग बनवते. हळद सुद्धा टाकून घेते, कारण मग थोडासा कलर येतो तर अजून छान वाटतं, पिवळा कलर येतो. तर हळद टाकते, पांढरं म्हणजे पांढरं पण छान दिसतं, कारण त्यातमध्ये लाल कलरचे टोमॅटो आणि हिरव्या कलरची कोथिंबीर असल्यामुळं कलरफुल दिसतं, पण तरी पण टाकते थोडीशी हळद. नमक जरा जास्तच लागेल यातमध्ये, कारण मिरची पण टाकतोय, तिखट असतं तर मग नमक सुद्धा जरा उचलूनच लागतं थोडंसं. तर हे असं झालंय, ह्यातमध्ये मस्तपैकी सगळं मिक्स केले. हळद टाकली आहे थोडीशी, पण दिसत नाही. आता ह्यात पाणी मला तर वाटत नाही ह्यात पाणी लागेल अजून म्हणून, तर दोन भांडी होतील फार तर फार तर. आता फटाफट लावून घेऊया. दिवा चालूच आहे, पाठ चालू आहे माझा, एक पाठ झालाय, दुसरा पाठ माझा अर्धा बाकी आहे, पण आता स्वयंपाकाची वेळ झाल्यामुळं मला बंद करावं लागले. आणि इकडं आपली मसाला इडली होत आलेली आहे, अजून एक भांड होईल म्हणून आता मी करतेय कमीच भाजी आणि कमीच भाकरी करते, कारण एवढं संपणार नाही तर परत. तर मग हे शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, चार पप्पांसाठी, चार यांच्यासाठी, दोन माझ्यासाठी आणि दोन दीदींसाठी. मुलं तर काही खाणारच नाहीत. खूप जास्त शेंगा पण घेतल्या ना त्या जबरदस्तीने खाव्या लागतात, त्याच्यामुळे बस झाल्या एवढ्याच आपल्या. आणि ह्या ज्या शेंगा बाकीत नाही याची दुसरी एक भाजी होऊन जाईल माझ्या आरामात. तर आता पटकन शेंगा उकडायला टाकते आणि ज्वारीच्या भाकरी करून घेते मस्तपैकी. तर आणि आपल्याला पाठ सुद्धा मला करायचे. तर पप्पांनी आज भूमवरून येताना तिकडची शेव यांना फार आवडते, ती शेव आणली आणि त्या छोट्या डब्यात येताना लाडू थोडेसे मम्मीने लाडू दिले होते, लाडू आणले. आणि हा आणि पेढे आणले होते मुलांसाठी. छान झाली बाळा इडली, कशी झाली, आवडली का? देते की थांब, दोन मिनिटं थांब. चटणी पण बनवली ते बघ तिथे, चटणी तिकडे जातो.
डोसा.
चटणी आणि इडली देऊ का, वाढून देऊ का तुला जेवायला? आता पप्पा येतीलच, काय माहित उशीर झाला तर उशीर होईल जेवायला. देऊ वाढून? त्यातच बुडवून खातो होय शिवांश, ताटात देते की वाढून. देऊ का? कशी झाली मला सांग ना, आवडली का? तर आता भाकरी पण बनवून झालेल्या आहेत, भाकरी केल्या, इडली चटणी वगैरे सगळं झाले. आता ही एक भाकरी भाजली की झालं. ताटात वाढून देऊ का? घे ना जेवण करून.
एकच खायची होती.
एकच खायची असं थोडी असते, एकच खाना पोटभर बाबू, जेवणच करून घे ना.
आल्यावर जास्त
आठ वाजले, जेवायची वेळ होऊनच गेलेली ना. तर आता हे येईपर्यंत इथं भांड्याचा पडलेला ढिगारा, हा ढिगारा घासून घेते मी, म्हणजे परत जेवणाची भांडी आणि हे भांडी खूप मोठा ढिगारा होईल आणि मग जीवावर येतं जेवण केल्यावर इतकं करायचं काम, म्हणून करून आताच घासून घेते. चला मग काय असतो अजून, बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
आता आजच्या व्लॉग मध्ये चला मग भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि घातले दोन दोन टी शर्ट, इतकी गरमी होती तरी काय असतो अजून.
एक, दोन.
चला बाबा, एवढी मोठी भांडी माझी वाट बघते आता मला, घासून घेते पप्पा यायचे.